नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर के सागर स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या सर्वात जास्त राज्यसेवा मुख्य परीक्षेबाबत चर्चेला जाणारा जो प्रश्न आहे त्याबाबत आज आपण संवाद साधूया आणि तो प्रश्न म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा, वैकल्पिक विषय कसा निवडावा. मित्रांनो, मला असं वाटतं आयुष्यात व्यक्ती त्याच क्षेत्रामध्ये यशस्वी होतो ज्या क्षेत्रामध्ये त्याला आवड असते. आपल्याला आपल्या आवडीच्या क्षेत्रात जर का आपण करिअर केलं, आपल्याला आपल्या आवडीच्या क्षेत्रात जर का एक्सपोजर मिळालं, तिथे आपल्याला संधी निर्माण झाल्या, तर तो व्यक्ती यशस्वी होतो असं मला वाटतं. त्यामुळं एक स्पर्धा परीक्षेबाबत तर इंटरेस्ट असणं गरजेचंच आहे, पण सर्वात महत्त्वाचं ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना आपल्याला जो आपण वैकल्पिक विषय निवडतो त्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला त्याच्याबाबत, त्या विषयाबाबत एक मनापासून एक आवड असणं खूप गरजेचं असतं. सो सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आवड कशी ओळखावी. तर मला असं वाटतं की त्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवं, तर जे आपल्याला 2-3 सब्जेक्ट आपले शॉर्टलिस्ट होतील, आपण इतर मुद्दे पाहूयाच, पण जे 2-3 सब्जेक्ट शॉर्टलिस्ट होतील त्याचा पहिल्यांदा सिलेबस आपण वाचून काढायला हवा. त्याचबरोबर सिलेबसमधून एक आपण अंदाज घ्यायला हवा की आपल्याला कोणता विषय जास्त चांगला वाटतो पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात आपण त्याच्यावरचे जे टेक्स्टबुक किंवा NCERT books आहे ते रिफर करायला हवे, ते वाचायला हवे थोडेफार. त्याच्यावरून आपल्याला समजून घ्यायला हवं की मला कोणत्या विषयात आवड वाटते. त्यानंतर त्या ऑप्शनल सब्जेक्ट एखादं बेसिक छोटं पुस्तक आपण वाचायला हवं. सो सिलेबस, NCERT state book आणि एक बेसिक सब्जेक्ट बुक आणि त्याचबरोबर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचा आपण थोडासा अभ्यास करायला हवा. म्हणजे प्रत्येक <coughs> वर्षाचे PYQ पाहायला हवे असं नाही, 2-3 वर्षाचे जरी आपण PYQ पाहिले तरी चालू शकतात. आणखी आपल्याला विषयात इंटरेस्ट आहे का हे पाहायचं आहे <coughs> म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून तुमचा जे तुम्ही विषय 2-3 विषय पाहिले, वाचले, तर याच्यातून इंटरेस्ट आहे म्हणून तुम्ही वाटतोय म्हणून पुढे जाता. पण सर्वात महत्त्वाचा इंटरेस्ट कसा ओळखायचा, तर याचा अभ्यास करताना तुम्हाला स्वतःहून वाटतंय का की मी अजून वाचावं, तुम्हाला इंटरेस्ट वाटतोय का की पुढच्या पानावर काय आहे, ते वाचत राहताना 1 तास का होईना तुमचा मोबाईल तुमच्यापासून लांब राहतोय का, तुम्हाला तो विषयाचा अभ्यास करताना किंवा त्या विषयाचं ऑप्शनल म्हणून इव्हॅल्युएशन करताना असं वाटतंय का कोणी मित्र चहाला बोलवतोय आणि तुम्ही सांगता की नाही रे मला खूप छान वाटतंय हा सब्जेक्ट वाचताना, एक 10 मिनिटांनी मला बोलव, असं वाटतंय का? किंवा एखादी गोष्ट नाश्ता किंवा मोबाईल किंवा IPLची मॅच चालू आहे ती सोडून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे इंटरेस्टचा. याच्यावरून तुम्हाला तुमचा एक इंटरेस्ट ओळखता येईल. त्याचबरोबर नुसता इंटरेस्ट असून चालत नाही मित्रांनो, तुम्हाला त्या विषयात जे वाचलेले 10-20 ओळी जर का वाचले तर त्याच्यातली एखाद दुसरी ओळ तुम्हाला रिप्रोड्यूस करता येते का, तुमच्या लक्षात राहतंय का? वाचताना असं होतंय का की वाचतोय वाचतोय आणि काहीच लक्षात राहत नाही? तर नाही, मग तुमचा त्या विषयात इंटरेस्ट नाही आहे मित्रांनो. सो इंटरेस्ट कसा पाहायचा आणि इंटरेस्ट कसा ओळखायचा ह्या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहे. तुम्हाला जो ऑप्शनल विषय आहे तो आवड असून तो तुम्हाला रिप्रोड्यूस करता यायला हवा, तो तुम्हाला थोडाफार प्रमाणात लिहिता यायला हवा स्टार्टिंगला, तर तुम्ही त्याच्यावर डेव्हलप करू शकता. आणि इंटरेस्ट का महत्त्वाचा आहे मित्रांनो? डेफिनेटली प्रत्येकाला पहिल्या अटेम्प्टलाच पास व्हायची इच्छा आहे मुख्य परीक्षा, आणि 1-2 अटेम्प्टमध्येच आपल्याला पास व्हायचं आहे, अधिकारी बनायचं आहे. पण जर का आपण कोणता ऑप्शनल घेत असू तर तो विषयाचा तुम्ही किमान 4-1 वर्ष अभ्यास करता यायला हवा, तेवढा इंटरेस्ट तुमचा त्या विषयात राहायला हवा, तेवढी रुची तुमची त्या विषयात राहायला हवी, याचा तुम्ही नक्की विचार करा. कारण की 4 वर्ष इंटरेस्ट टिकेल असाच तुम्ही विषय घ्या. अनेक वेळेला जेव्हा 1-2 अटेम्प्ट तुम्ही देता, पुढे जाऊन द्याल, तेव्हा काही विद्यार्थी भेटतील, काही मित्र भेटतील, काही टीचर्स भेटतील की जे तुम्हाला सजेस्ट करतील, किंवा काही परिस्थिती होईल की तुम्हाला काही वेळेला सजेस्ट केलं जाईल की अरे हा ऑप्शनल सोडून दुसरा ऑप्शनल घे. दोन्हीकडे उदाहरणं आहेत, काहींनी ए ऑप्शनल सोडून नंतर बी ऑप्शनल घेऊनही अधिकारी झालेले आहेत. अनेक जण ए ऑप्शनलला अपयशी ठरून एच ऑप्शनलला फिक्स धरून ते सुद्धा अधिकारी झालेले आहेत. सो कन्फ्यूज न होता, अपयश आलं तर कन्फ्यूज न होता त्या विषयात 4-1 वर्ष इंटरेस्ट टिकून आपण अभ्यास करू शकतो ना, अशा पद्धतीचा आवड असलेला आपण ऑप्शनल निवडावा, असं एक पहिलं पॉईंट आहे आवड. तर पहिला पॉईंट होता इंटरेस्ट. दुसरा पॉईंट हा आहे की तो सब्जेक्ट, तो ऑप्शनल विषय तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये तुमचा त्याच्याशी संबंध आलेला असायला हवा, तुम्ही तो वाचलेला असायला हवा, किंवा तो आपल्या मुख्य परीक्षेशी कुठंतरी ओव्हरलॅप असायला हवा. आणि ह्या दोन्ही गोष्टी नसेल तर तुम्ही आणि तुम्ही जो ऑप्शनल निवडताय, फॉर एक्झाम्पल मेडिकल सायन्स निवडता, तर तो ओव्हरलॅप जास्त होत नाही आहे किंवा ओव्हरलॅप होतच नाही आहे. तर असा निवडताना तुमचा कम्प्लिटली इंटरेस्ट आणि तुमचा कम्प्लिटली कॉन्फिडन्स तुमच्यावर असायला हवा. जर का हा मुद्दा तुम्ही बाजूला घेत ठेवत असाल तर की तो सब्जेक्टमध्ये मी जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतो. अदरवाईज ऑप्शनल निवडताना ग्रॅज्युएशनशी संबंधित सब्जेक्ट किंवा GS किंवा मुख्य परीक्षेशी ओव्हरलॅप होणारा विषय निवडणं उचित ठरेल. तसंच त्या विषयाचा आपल्याला आवाका माहिती असायला हवा, एक साधारणतः विषयाचा बोलतोय मी, आणि त्याचा बेसिक स्टडी झालेला असायला हवा, हे सुद्धा पॉईंट महत्त्वाचे आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे अवेलेबिलिटी. अवेलेबिलिटी म्हणजे मटेरियल्स आणि टीचिंगची अवेलेबिलिटी आहे का त्या विषयाला. तर बेसिकली आता त्याच्यात मटेरियल्स आणि टीचिंगमध्ये परत दोन गोष्टी येतात की माध्यम कोणतं निवडावं, याच्यावरही अनेक विद्यार्थी जातात. मी अनेक वेळेला असं पाहतो की 10वीपर्यंत मुलांनी मराठीतून अभ्यास केलेला आहे, 11वी 12वी सायन्स घेतलं आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचे विषयांनी ते इंजिनियर झालेले. इंजिनिअरिंगला गेलेला मुलगा एक 70-80% त्यांनी इतिहास, भूगोल हे जे सोशल स्टडीज असतात ते मराठीतूनच वाचलेले असतात. पण अनेक वेळेला असं दिसतं की ते पुढं जाऊन तो विषय इंग्रजीत वाचतात. काहींना यश मिळतं, काहींना अपयश मिळतं. तर मला असं वाटतं की सध्याचा जो अभ्यास पद्धती आहे याच्यात आपण अनेक वेळेला दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये शिकतो. म्हणजे सेमी इंग्लिश असेल, 8वी 9वी 10वीला आपल्याला सायन्स, मॅथ्स हे इंग्रजीतून शिकवल्या जातात, जे मराठी माध्यमातून असतात, किंवा अनेक जण फक्त मराठी माध्यमातून. तो अनेक वेळेला काही विषय मराठी, काही विषय इंग्रजीतून आपण शिकलेला जातो. सो माध्यम निवड, मीडियम निवड जी आहे आपण त्यात अनेक वेळेला कन्फ्यूज होतात. तर मला वाटतं की माध्यमाबाबत एकच छोटं सांगतो फक्त की प्रेम आणि राग आपण या भावना ज्या भाषेतून उत्कृष्ट पद्धतीने व्यक्त करू शकतो ती तुमची पेपर लिहायची भाषा आहे असं मला वाटतं, आणि ते तुम्ही माध्यम म्हणून निवडावं. ज्या भाषेत तुम्ही प्रेम आणि राग उत्कृष्ट पद्धतीने व्यक्त करू शकता समोरच्यावर, ती तुमची माध्यमाची भाषा आहे. हे एकदम मी सोपं सांगतो. आणि मटेरियल अवेलेबिलिटी आणि टीचिंग ह्या दोन गोष्टी ज्या अवेलेबल आहेत त्या पद्धतीने. आता टीचर्सचं जर का बोलायचं झालं आपल्याला, तर मला असं वाटतं की टीचरचं सर्वात जास्त महत्त्वाचं काम काय होतं की तुम्हाला काय पाहायला हवं, तर जो विषय अवघड जातोय किंवा ज्या विभागाचं आकलन होत नाही आहे, जो शिक्षक तुम्हाला त्या विषयाचं आकलन, त्या विभागाचं आकलन उत्कृष्ट पद्धतीने करून देतोय, आन्सर रायटिंगमध्ये तुम्हाला त्यांची मदत होते, आन्सर फॉर्मेशनमध्ये मदत होते, तुम्हाला कीवर्ड्स कोणते मुद्दे महत्त्वाचे हे सांगण्यास मदत होते, असा टीचर बघा. आता टीचर कसा निवडायचा किंवा काय, तर मला वाटतं की काही तुम्ही शिक्षकांचे डेमोज पाहू शकता, त्यांच्या क्लासेसमध्ये जाऊन एक दोन डेमो लेक्चर्स पहा, 2-3 शिक्षकांशी कम्पेअर करून तुम्हाला कोणता शिक्षक अपील होतोय, तुम्हाला कोणत्या शिक्षकाचं शिकवणं पटतंय ते पहा. काहींचे यूट्यूबवर सुद्धा डेमो लेक्चर्स आहेत, त्या पद्धतीने तुम्ही टीचर्स पाहू शकता तुमच्या ऑप्शनलप्रमाणे.
कोणीतरी सांगितलं म्हणून कोणता संदर्भ निवडू नका. मला असं वाटतं की आता तुम्ही वयवर्ष 18-21च्या पुढं असतात, त्यामुळे स्वतः मार्केटमध्ये जा, दोन पुस्तकं चाळा, दोन दोन एकेका विभागाची, एकेका विषयाची दोन दोन तीन तीन पुस्तकं हातात घ्या, ती चाळा, त्याच्यातली 5-5 10-10 पानं वाचा. तुम्हाला कोणती भाषा समजतीये, तुम्हाला कोणती भाषा आवडतीये, पटतीये, तुम्हाला रिप्रोड्यूस करता येते तुमच्या आवडीच्या विषयात, अशा पद्धतीचा कंटेंट आणि अशा पद्धतीचा टीचर अवेलेबल आहे का त्या विषयाला ते पहा आणि त्या पद्धतीने जा. सो पहिला इंटरेस्ट, दुसरा ग्रॅज्युएशन सब्जेक्ट किंवा तुमचा मुख्य परीक्षेला ओव्हरलॅप ज्याचा सिलेबस होतो असा ऑप्शनल, 3 टीचर आणि मटेरियल कंटेंट अवेलेबिलिटी, हे 3 पॉईंट आहे. हां, आणि मला एक सांगायचं मित्रांनो, टीचर आणि मेंटोर माझ्या दृष्टीने वेगवेगळे आहेत. टीचर काय करतो मी सांगतोय, मेंटोर हा वेगळा असतो, तो तटस्थपणे तुम्हाला निर्णय देऊ शकतो, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नसतो, त्याला तुमचं पर्सनल आयुष्य माहिती असायला हवं. त्याला मेंटोरचं मेन काम माझ्या दृष्टीने हे की तो तटस्थ असावा, कशा पद्धतीचं तुमचं टाईम टेबल असावं, कशा पद्धतीचं तुमचे अभ्यासाची रूपरेषा असावी, अभ्यासात काय प्रॉब्लेम येतात ते तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करून त्याच्यातून वे आउट काढता यायला हवे. एकाच वेळेला 2 परीक्षा तुम्ही देताय तर कशा पद्धतीचं टाईम टेबल हवं, कशा पद्धतीने पुढं जायला हवं, कोणत्या परीक्षेवर पहिल्यांदा फोकस करायला हवा, काही वैयक्तिक प्रश्न किंवा स्पर्धा परीक्षेत देताना जो तुमचा वैयक्तिक कालखंड आहे त्याच्यात काही प्रश्न आले तर त्या प्रश्नांशी टॅकल करून कसा अभ्यास करता येईल, हे सगळं तुम्हाला मदत करणारा, त्याच्यातून बाहेर काढणारा, त्याच्यातून तुम्हाला मेंटली, मॉरली आणि सगळ्या पद्धतीने बूस्ट करणारा जो व्यक्ती असतो तो मेंटॉर असतो. सो मला असं वाटतं टीचर आणि मेंटॉर हे दोन वेगळ्या व्यक्ती आहेत आणि पुढे जाऊन मेंटॉर टीचर ह्या स्पर्धा परीक्षेत वेगवेगळ्या होतील, राहतील. सो हे एक लक्षात घ्या. सो हे 3 पॉईंट सर्वात महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आणि 3-4 सब्जेक्ट शॉर्टलिस्ट करा, मी तुम्हाला मगाशी म्हटलो त्या पद्धतीने तुम्हाला इंटरेस्ट कसा शोधायचा तो. हां, आणि डेफिनेटली एक लक्षात घ्या मित्रांनो, प्लीज लक्षात घ्या, स्कोरिंग सब्जेक्ट आहे किंवा पॉप्युलर टीचर्स आहेत किंवा अनेक सब्जेक्ट हे इतर सब्जेक्टशी लेंदी असतात, म्हणजे त्यांचा सिलेबस आपल्याला मोठा वाटतो किंवा काही सब्जेक्ट सोशोलॉजी, अँथ्रोपॉलॉजी यांचं स्ट्रक्चर्ड असल्यामुळं तो सिलेबस थोडासा छोटा वाटतो, इतिहास थोडासा आपल्याला लेंदी वाटतो सिलेबस वाईज. तर अनेक वेळेला आपण छोटा सिलेबस आहे का ते पाहिलं जातं, किंवा स्कोरिंग सब्जेक्ट आहे, टीचर अवेलेबिलिटी, टीचर पॉप्युलॅरिटी ह्या गोष्टी पाहिल्या जातात. डेफिनेटली ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या मेन नका ठरवू. म्हणजे मला खूप इतिहास आवडतोय पण तो लेंदी वाटतोय, तो सब्जेक्ट मोठा आहे म्हणून छोटासा सब्जेक्ट वाटतोय अँथ्रोपोलॉजी म्हणून मी अँथ्रोपो घेतो, पण तो तुम्ही घेताय किंवा तो शिकवणारा एक खूप सुंदर कोणता तरी XYZ विषय शिकवणारा खूप सुंदर शिक्षक आहे, खूप छान शिकवतो म्हणून तुम्ही तो विषय घेताय असं नका करू. कारण की मित्रांनो, मेन तुमचा इंटरेस्ट आहे का त्या विषयात. तो शिक्षक खूप पॉप्युलर आहे, तो खूप सुंदर शिकवतोय, पण तो शिकवत असताना तुमचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, तो शिकवत असताना तो विषय तुमच्या डोक्यात जातोय का, तुम्हाला तो विषय समजून तो रिप्रोड्यूस होतोय का. शिक्षकाचं काम तो त्याच्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने हाताळतोय, तो तळमळीने उत्तम शिकवतोय. कोणता तरी सब्जेक्ट संदर्भ अवेलेबिलिटी आहे म्हणून तुम्ही ते घेतायत, त्याच्यात उत्तम लिहिलेलं आहे, उत्तम पद्धतीने इतरांना रिप्रोड्यूस करता येतं, पण तुम्हाला करता येतंय का? सो टीचर पॉप्युलॅरिटी हा महत्त्वाचा मुद्दा आहे, पण तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट असणं गरजेचं आहे, कारण की तो तुम्हाला लिहून रिप्रोड्यूस करायचा आहे. हाय स्कोरिंग तेव्हाच होईल जेव्हा तुम्हाला त्या विषयात इंटरेस्ट असेल, तुम्हाला आवड असेल, तुम्हाला तो रिप्रोड्यूस करता येईल. सो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे ऑप्शनल सब्जेक्टमध्ये तो म्हणजे रिप्रोड्यूस. तुम्हाला तो विषय पुन्हा उत्तरपत्रिकेत मांडता यायला हवा, एक ठराविक शब्दांमध्ये, मुद्द्यांमध्ये योग्य पद्धतीने तुम्हाला आन्सर फ्रेमिंग करून तो विषय मांडता यायला हवा. सो हाय स्कोअर तुमचा तेव्हाच होईल जेव्हा तुम्हाला तो विषय समजेल. टीचर पॉप्युलॅरिटी मी तुम्हाला सांगितलं. अनेक वेळेला असेही तुम्हाला उदाहरणं भेटतील की त्यांनी ऑप्शनलला कोणी क्लास नाही लावलेला, हा फक्त आन्सर रायटिंग असेल, आन्सर फ्रेमिंग असेल, आन्सर चेकिंग असेल, ह्या गोष्टी त्यांनी करून घेतलेल्या असतील, कारण की तो विषयच त्यांना आवडत होता मुळातून, त्यामुळे त्यांना तो समजून घेता येत होता. अवघड जात असेल तर दोन दोनदा तीन तीनदा वाचून त्याच्यावर वेळ घालवून त्यांना तो विषय आकलन करता येत होता. सो हे लक्षात घ्या की हाय स्कोरिंग सब्जेक्ट पॉप्युलॅरिटी हे विषयांपेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे इंटरेस्ट, तुम्हाला रिप्रोड्यूस करता येतोय का या गोष्टी. ठीक आहे, तर मित्रांनो मला वाटतं की एकदम थोडक्यात मी तुम्हाला काही 4-5 पॉईंट सांगितलेले आहेत जे तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट निवडायला निश्चितच मदत करतील. धन्यवाद.